मित्रांनो, आजचा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे अंडरस्टँड mpsc. MPSC समजून घेऊ. येत्या लक्षात, हा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम आहे, सर्वसमावेशक हा कार्यक्रम. माझं चॅनल mpsc UPSC Takshashila Academy हे तुम्ही टेलिग्रामला पण बघू शकतात आणि युट्यूबला पण सबस्क्राईब करू शकतात. पण सर्वप्रथम एक विनंती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, निश्चित तुम्हाला त्यातून काही ना काही अडचणींचं तुमच्या उत्तर मिळणार आहे. पुढचे जे काही मिनिटं मी बोलणार आहे, 15-20 मिनिटं, ते तुमचं आयुष्याची आणि तुमच्या विशेष करून स्पर्धा परीक्षेच्या तयारीची दिशा बदलणारी ठरेल याची मी तुम्हाला शाश्वती देतो, सस्टेनेबिलिटी देतो, गॅरंटी देतो. मित्रांनो, mpsc समजणं म्हणजे नेमकं काय आहे, काय अडचणी आहेत, त्या समजून घेण्यासाठी हा अंडरस्टँड mpsc हा प्रोग्राम, कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम मी लॉन्च करत आहे, पर्टिक्युलरली स्पेसिफिकली mpsc या सदराखाली. येत आहे मित्रांनो लक्षात? चल, काही प्रश्न मी या दृष्टिकोनातून काढलेले आहेत. मी कोण आहे? Who am I? माझी पार्श्वभूमी आणि माझा अनुभव काय आहे? माझी पत म्हणजे क्रेडिटेबिलिटी आणि माझा अनुभव काय आहे? प्राप्ती किंवा माझं स्वतःच्या आयुष्यातलं अचिव्हमेंट काय आहे? तर थोडक्यात सांगतो मित्रांनो, मी Vishal Rameshchandra Pawar, electrical engineer, MBA HR आणि एक्सटर्नल BA English लिटरेचरमधून माझं शिक्षण झालं. पत काय आहे येते लक्षात? तर माझी पत किंवा क्रेडिटेबिलिटी असं स्वतः शो ऑफ न करता किंवा ते करू नये या मताचा मी आहे, पण सांगणं या ठिकाणी एक इंट्रोडक्शन म्हणून, शॉर्ट इंट्रोडक्शन म्हणून मला आवश्यक वाटतं. आजपर्यंत तीन अंतिम, येत्या लक्षात, आजपर्यंत माझी तीन अंतिम निवड झालेली आहे. येत्या लक्षात, तीन अंतिम निवड माझी पहिलं झालेलं आहे असिस्टंट बँक ऑफिसर म्हणून, दुसरी माझी निवड झालेली होती ट्रेझरी ऑफिस बेलापूर मुंबई येथे, आणि तिसरं MSEB electricity जे बोर्ड असतं महाराष्ट्र स्टेटचं, त्या ठिकाणी माझं अंतिम निवड झालेली होती. असे हे तीन माझ्या निवडी विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून झालेल्या होत्या. त्याचप्रमाणे UPSCच्या मेन्स लिहिलेल्या आहेत दोन, त्याचप्रमाणे MPSCच्या असंख्य मेन्स आणि प्री पास होऊन मेन्स मी दिलेल्या आहेत. हा झाला माझा छोटासा प्रवास. म्हणजे कोणत्या टायटल खालचं उत्तर मिळालं तुम्हाला आहे, तर तुम्हाला हे उत्तर मिळालं मित्रांनो, मी कोण आहे, पार्श्वभूमी काय आहे, माझी क्रेडिटेबिलिटी काय आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे माझा अनुभव काय आहे. येत्या लक्षात, मी गेल्या 10 वर्षापासून म्हणजे माझे UPSCचे अटेम्प्ट संपल्यानंतर, येत्या लक्षात, स्पर्धा परीक्षा क्षेत्रात विविध कोचिंग क्लासेसमध्ये मार्गदर्शक म्हणून भूमिका, मार्गदर्शक आणि काउन्सिलर म्हणून मी भूमिका बजावलेली आहे. मार्गदर्शक आणि समुपदेशक म्हणून मी भूमिका बजावलेली.
mpsc आणि UPSC या दोघंही स्पर्धा परीक्षेसाठी. हा माझा छोटासा अनुभव. येत्या लक्षात? आता माझं शिक्षण कळालं, माझं क्रेडिटेबिलिटी कळाली, अनुभव काय आहेत, अचिव्हमेंट्स काय असतील, माझ्या आयुष्याच्या अचिव्हमेंट्स काय आहेत, हे जर थोडक्यात सांगायचं झालं तर माझ्या आयुष्यातल्या अचिव्हमेंट्स आहे माझी फेल्युअरिटी, माझं अपयश ही माझ्या आयुष्यातली अचिव्हमेंट्स आहे असं मला वाटतं. आता तुम्ही म्हणा, फेल्युअरिटी हे कसं एक प्रकारचं अचिव्हमेंट असू शकते सर? तर हो, निश्चित. कारण की असं माझं स्वतःचं त्याबद्दलचं अनालिसिस आहे की माझ्या अपयशामुळे, माझे गेलेले संपलेल्या अटेम्प्ट्समुळे मला काही ना काही विशेषत्वाने या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामधले काय आलेले आहे, अनुभव आलेले आहे. हे अनुभव मी काय करून घेतलेले आहे, समजून घेतलेले आहे. येत्या लक्षात? नापास अपयशातून मला अनुभव आले, अनुभव मी समजून घेतले, माझी वेळ निघून गेली, UPSCची अटेम्प्ट संपले, परंतु ती वेळ तुमच्यासारख्या नवख्या ज्यांच्या अटेम्प्ट बाकी आहेत, जे तयारी करत आहेत यांना येऊ नये, कारण की हे येतील तुमच्यावर, ही माझ्यासारखी वेळ येऊ शकते असं मला का वाटतं, कारण की आताही तशा प्रकारची आजूबाजूची परिस्थिती बदललेली नाही. कारण एक्झाम्सला जे लागतं आहे ते मार्केटमध्ये 100% मिळतच नाहीये, नाही मिळत आहे मित्रांनो. हे अजूनही मी स्वतः 10 वर्षापासून स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये फॅकल्टी म्हणून शिकवत असताना देखील माझा वैयक्तिक या मध्ये अनुभव आहे. आता चला तो विषय ठीक, मग सर तुमचं क्लासेस बद्दलचं मत काय, त्याच्याकरता एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेल, पुराव्यासकट बनवेल की एक प्रकारची फसवेगिरी वगैरे व्हॉटेवर काय चालतं, कसं चालतं, येत्या लक्षात? ठीक आहे. हे थोडक्यात मी माझा परिचय तुम्हाला या चारही प्रश्नांच्या माध्यमातून एक कॉम्प्रेस करून देण्याचा प्रयत्न केला. That is not a big deal, हे काही विशेष नाहीये, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अचिव्हमेंट्स असतात, तो भाग नाही. ठीक आहे. सगळ्यात महत्वाचा पुढचा पहिला प्रश्न तो म्हणजे व्हाय I am here. येतं लक्षात? मी या ठिकाणी काय आहे? सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ज्या वेळेला विद्यार्थी अभ्यास करतो, ज्या वेळेला विद्यार्थी मेहनत घेतो, त्याच्या आयुष्याचे सर्वात महत्वाचे कर्ते वर्ष ज्या वेळेला तो या स्पर्धा परीक्षेमध्ये देतो, मात्र तरी देखील मेहनत करून, वेळ देऊन, पैसा खर्च करून, कष्टाचा पैसा आईवडिलांचा खर्च करून किंवा स्वतः कष्ट करून पैसा खर्च करतो, मात्र हाती काही येत नाही, वेळही निघून जाते आणि सगळं आयुष्याची गणितं बिघडताना मी स्वतःच्या आयुष्यात स्वतःची पाहिलेली आहे. तशी गणितं माझ्या लहान भावा बहिणींची बिघडू नये यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. दुसरा महत्वाचं म्हणजे माझं म्हणणं तुम्ही का ऐकलं पाहिजे, तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याची मी विनंती करतो सर्वांना हात जोडून, कारण की आजपर्यंत तुम्ही भलाई क्लास केलेले असतील, अभ्यास सुरू केलेला असेल, परीक्षेचा तुम्हाला अनुभव असेल, पण तुम्ही विश्लेषण केलेलं नसेल, ते विश्लेषण थोडक्यात तुम्हाला या पुढच्या 15 मिनिटांमध्ये कळणार आहे की तुमचं कुठं चुकतं आहे, तुमचं काही करेक्ट करण्याची गरज आहे का, या बाबी तुम्हाला या व्हिडिओमधून कळतो. म्हणून रिक्वेस्ट आहे हात जोडून तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांना की पूर्ण हा व्हिडिओ बघावा.
वळूया पुढच्या मुद्द्याकडे. माझं म्हणणं का ऐकलं पाहिजे असं तो जर हे अनालिसिस मी पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये जे करणार आहे, जर तुम्हाला त्यातून काही सेन्स मिळत असेल, तर तुम्हाला वाटत असेल की नाही यार हे असं खरंच आहे किंवा असं परिस्थिती आजूबाजूला घडते, तर निश्चित तुम्ही फॉलो करा. अदरवाईज मोबाईल तुमचा, नेट पॅकेज तुमचं, त्याच्यामुळे तुम्ही नंतर फॉलो करा नका करू, हा प्रत्येकाचा वैयक्तिक मुद्दा आहे. या ठिकाणी जोर जबरदस्ती बळजबरी नाही, हा साधा सोपा विषय. याच्या लक्षात. मग हा प्लॅटफॉर्म कशासाठी आहे? तर हा प्लॅटफॉर्म आहे समजण्यासाठी. काय समजायचं आहे? तर प्रत्येक जण या स्पर्धा परीक्षेमध्ये काय म्हणतोय मित्रांनो, स्पर्धा परीक्षा ज्या वेळेला विद्यार्थी करतो किंवा करायला सुरुवात करतो त्यावेळेला काय म्हटलं जातं? तर स्मार्ट स्टडी केला पाहिजे. येते लक्षात. दुसरा मोठा शब्द वापरला जातो स्ट्रॅटर्जी. येते लक्षात. आता हे मोठे मोठे शब्द किंवा यासारखे इतरही शब्द आहेत. आपण एक फॉर एक्झाम्पल म्हणून घेतोय, थोडक्यात आपल्याला मूळ मुद्दा सुरू करतोय आपण, एंट्री पॉईंट त्याचा हा. पण याचं उत्तर मात्र कसे, हाऊ, म्हणजे स्मार्ट स्टडी कसा करावा म्हणजे काय, स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, येत्या लक्षात. हे काही कोणी बोलायला याबद्दल तयार नाही. तुमच्या माझ्या घरामध्ये कोणी कदाचित अधिकारी नसेल तर मग तुम्हाला कशा हे कळतील की स्मार्ट स्टडी म्हणजे काय, स्ट्रॅटर्जीज म्हणजे काय? तुम्ही क्लासमध्ये पैसे भरून पण तुम्हाला हे कळत नाही. फक्त हे मोठे शब्द वापरले जात आहेत, मात्र खऱ्या अर्थाने ते समजून दिले जात नाही. पुन्हा एकदा सांगतो, याच्यावर खूप मोठा एक व्हिडिओ बनवू शकतो या आजूबाजूच्या मार्केटच्या कोचिंग क्लासेसमध्ये. हा फ्री ऑफ कॉस्ट इनिशिएटिव्ह मित्रांनो. रिक्वेस्ट फक्त एकच आहे की पुढचे काही मिनिटं हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, काळजीपूर्वक बघा आणि ऐका. नंतर तुम्ही हे चॅनल फॉलो करा नका करू, मला हरकत नाही किंवा ती जोर जबरदस्ती पण नाही, ठीक आहे. मात्र सर्वात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी येतो मित्रांनो, तो की या स्मार्ट स्टडीबद्दल किंवा स्ट्रॅटर्जीबद्दल कोणीही बोलायला तयार नाही, ते सांगण्यासाठी तयार नाही, ते समजून देण्यासाठी तयार नाही. हे तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर समजून दिलं जाईल किंवा समजून देण्यासाठीच मुळात हा उद्देश आहे, हा खटाटोप आहे. येत्या लक्षात. समजणं किंवा समजून देणं का आवश्यक आहे? येत्या लक्षात. तर समजणं का आवश्यक आहे हे आपण आता थोडक्यात मी तुमच्याशी चर्चा करतो. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम लाखो विद्यार्थी स्टडी करत आहेत, लाखो विद्यार्थी अभ्यास करत आहेत, लाखो विद्यार्थी एक्झाम अटेम्प्ट करता आहेत, देत आहेत. येत्या लक्षात. मात्र काही लाख विद्यार्थी असे पण आहेत की जे पूर्व परीक्षा देखील पास होत नाहीये किंवा आपण त्याला म्हणूया क्वालिफाय होत नाही. पहिली कंडिशन ही आहे. दुसरी कंडिशन, काही रिपीटेडली मेन्स देत आहेत, रिपीटेडली मेन्स देत आहेत, पण तरी पण डिस्क्वालिफाय होत आहेत, म्हणजे फायनल मेरिटला त्यांचं काही नाव येत नाही. तिसरं महत्वाचं, काही मेन्स देऊन इंटरव्ह्यू पण देत आहेत, ज्याला आपण टेक्निकल लँग्वेजमध्ये पर्सनॅलिटी टेस्ट म्हणतो, त्या पण देत आहेत, पण तरी देखील फायनल पोस्ट त्यांना काही मिळत नाही. हा एक सिनारिओ. म्हणजे बघा, काही लोक प्रीच पास व्हायचे वांदे, काही लोक मेन्सवर मेन्स देत आहेत पण फायनलला नाव येत नाहीये किंवा इंटरव्ह्यू कॉल येत नाहीये. काही लोक मेन्स आणि इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचतायत, मात्र फायनल पोस्ट त्यांना काही मिळत नाही. आणि त्याच्या बदल्यात गमतीची बाब अशी आहे, विरोधात्मक गोष्ट अशी आहे, येतं लक्षात, काही विद्यार्थी कंटिन्युअस पोस्ट मिळवत आहेत डिफरंट MPSC एक्झाम्समध्ये. फॉर एक्झाम्पल जर बघायचं झालं तर STI पण झालेले आहे, SO पण झाले, ग्रुप सी मध्ये क्लर्क पण झाले, राज्यसेवातून गट ब पण मिळाली, नंतर पाहिलं तर गट अ पण मिळाली, वारंवार पर्सनॅलिटी टेस्ट किंवा इंटरव्ह्यूवर इंटरव्ह्यू देत आहेत पोस्ट होल्डर असताना पण. It happens, हे घडतंय. आता आणखी याच्या विरोधात्मक आणखी एक गमतीची बाब आता बघायला मिळाली आपल्याला गेलं, नुसते फक्त पद मिळवत नाहीयेत ही लोक, काही लोक नुसती पदं नाही मिळवत आहे, तर होतं काय, तर ही महाराष्ट्रात कंटिन्यू टॉपर्स पण होत आहेत. टॉपर्स, MPSC toppers, महाराष्ट्रात प्रथम चौगुले सरांसारखे विद्यार्थी. हे सर्व घडतंय की नाही घडतंय, हा एक साधा प्रश्न तुमच्या मनाला आता विचार. एकीकडे काही लोकांच्या या तीन बाबींपासून फुरसत मिळत नाहीये आणि एकीकडे हा दुसरा गट आहे जो टॉप पण करतोय, विविध परीक्षा पास पण करतोय, एक सोडून 10 पदांचं त्याच्या मागे यादी लागलेली आहे, हे जॉईन करायचं की ते जॉईन करायचं. हे समजण्यासाठी हा खटाटोप आहे, हा प्लॅटफॉर्म आहे अंडरस्टँड UPSC नावाचा, जो मी आता तुम्हाला म्हणतो आहे, समजवतो आहे, समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं मॅनेजमेंट करायचं आहे आपल्याला, एकदम कठोर मॅनेजमेंट करायचं आहे, कम्फर्ट झोनच्या बाहेर काढून काम करायचं आहे, अंडरस्टँड करायची what is MPSC, समजून घ्यायचं MPSC काय आहे. येतोय मित्रांनो लक्षात? म्हणून समजणं का आवश्यक आहे याचं उत्तर आता आपल्याला या बाबीतून कळालं आहे. पुढचं महत्वाचं लॉंग टर्म प्लॅनिंग असेल आपलं अंडरस्टँड UPSC मध्ये जे 2025 साली जे परीक्षा देणार आहे त्यांच्याकरता, याच्याकरता एक थोड्या पुढच्या कालखंडामध्ये आपण नियोजन सुरू करणार आहोत, त्याची व्हिडिओ येतीलच चॅनलला, नो डाऊट नो इश्यू, त्याच्याबद्दल काळजी करू नका. आता सर्वात पहिला मुद्दा आहे शॉर्ट टर्म प्लॅनिंग किंवा इमिजिएट प्लॅनिंग. मराठीमध्ये तुम्ही त्याला तत्काळ नियोजन म्हणू शकता, अर्जंट बेसिसवर.
अर्जंट बेसिसवरचं नियोजन तुमच्यासाठी आता कोणतं आहे? राज्यसेवा, त्यातल्या त्यात पूर्व परीक्षा 2024, त्याच्यामध्ये पेपर 1 प्लस पेपर 2. पेपर 1 आहे आपला जनरल स्टडीजचा, पेपर 2 आहे आपला सीसॅटचा. मेरिट कट ऑफ लागणार आहे या जनरल स्टडीज पेपरवरच. हा आपल्याला 33% सीसॅट क्वालिफाय करायचा आहे. हे तर क्लिअरच आहे ना? शॉर्ट टर्म प्लॅनिंग आता आपलं पुढचं याच्यासाठी. मग हे परीक्षा पास करण्यासाठी काय करायचं आहे? हार्ड वर्क करायचं सर. आता सगळ्यात महत्वाचा पॉईंट 2, पहिले तर मागच्या स्लाइडमध्ये आपण बघितलं, आता या स्लाइडमध्ये सगळ्यात महत्वाचा इंटेन्शन काय आहे? What is your definition of hard work? हे त्या लक्षात. What is your definition of hard work? बघा, फॉर एक्झाम्पल इकॉनॉमीचं पुस्तक आहे, इंडियन इकॉनॉमी. हे पुस्तक सर्व MPSCचं, त्यातल्या त्यात राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 देणारी सर्व विद्यार्थी यातून अभ्यास करून जाणार आहेत जवळपास. कदाचित ते दोन पुस्तकांपैकी एक पुस्तक निवडतील, रंजन कोळंबे असेल किंवा डॉक्टर किरण देसले सरांचं पुस्तक. Okay, that's fine, whatever. या दोघांपैकीच मॅक्झिमम वापरतात 100%. आता तरी पण हा सिनारिओ तुमच्या डोळ्यासमोर आहे. एका विषयाकरता, इकॉनॉमी करता ते दोनच पुस्तक आहे, मात्र पुस्तक सारखं असून पण काही लोक या पहिल्या तीनच्या गटात बसतात आणि काही लोक या शेवटच्या दोनच्या गटात बसतात. म्हणजे वारंवार अधिकारीवर अधिकारी बनत आहेत, पदांवर पद मिळवत आहेत, टॉपर्सवर टॉपर्स येत आहेत. तेही वाचणारी पुस्तकं तीच, म्हणजे नापास होत आहे, ज्यांना पद मिळत नाहीये, जे डिस्क्वालिफाय होत आहे, तीही वाचणारी मंडळी तेच तेच पुस्तक. म्हणजे याच्यात मटेरियलचा दोष नाही हे तर निश्चित ना. नापास होणाऱ्याचं मटेरियल बदललेलं आहे ना पास होणाऱ्याने मटेरियल काहीतरी भिन्नाट वापरलेलं आहे, हे गरजेचं आहे. मटेरियल एकच आहे, म्हणजे मटेरियलचा इश्यू नाही. म्हणून वारंवार मल्टी येतं लक्षात, मल्टिपल रिसोर्सेस वापरण्यामध्ये अर्थ नाही. म्हणून मग तुम्हाला हा शब्द मी तुम्हाला जो सांगितला तो महत्वाचा वाटतो, म्हणून मी तो शब्द वापरलेला आहे. कोणता? Understand MPSC. MPSC ला अंडरस्टँड करावं लागेल, समजावं लागेल. मग काय समजायचं आहे? हेच समजायचं आहे मित्रांनो. विनंती वजा तुम्हाला हीच विनंती करतो, व्हिडिओ पूर्ण बघा की समजायचं काय आहे. की बघा, मटेरियल बदलत नाहीये, काही बदलत नाहीये. मटेरियल सगळ्यात महत्वाचा इंटेन्शन आहे. एकाच परीक्षेसाठी बसताय, मात्र तरी पण दोन गट निर्माण होत आहे. वारंवार पद घेणारा, प्रीमेन्स देणारा एकीकडे, मात्र पद न मिळणारा, आणि वारंवार प्री मेन्स इंटरव्ह्यू देऊन पद घेणारा, पद घेणारा, पद न घेणारा.
What is the problem? हे समजायला लागेल. मटेरियलची अडचण नाहीये, परीक्षात मुळात समजून घेतलेली नाहीये. तर त्याच्याकरता पुढचा महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगणं महत्वाचं वाटतं आणि तो महत्वाचा भाग आहे, हार्डवर्कचं कॅल्क्युलेशन तुमचं कसं आहे. मग एक हार्डवर्कचं कॅल्क्युलेशन तुमचं कसं असेल? अवर्स बेसिसवरचं. येतंय लक्षात की मी इतके तास अभ्यास करतो. येतंय लक्षात की मी इतके तास अभ्यास करतो. दुसरं तुमचं कॅल्क्युलेशन असेल डेटा ऑर इन्फो बेसिस, ज्याला आपण पुन्हा एका मायक्रो पॉइंटमध्ये कव्हर करूया, ते म्हणजे बुक्स किंवा नोट्स रीडिंग बेसिस. की मी एवढ्या नोट्स वाचल्या, एवढे पुस्तकं वाचलं, इतक्या नंबर ऑफ टाइम्स वाचले, नंबर ऑफ टाइम्स तयार करू. यावर कदाचित तुम्ही हार्डवर्क डिसाईड करत असाल. येतंय लक्षात? पुढचा महत्वाचा मुद्दा, अंडरस्टँड करण्यासाठी तुम्ही मिनिमम टाइम देत असाल, म्हणजे किमान, कमीत कमी. येतंय लक्षात? किमान वेळ तुमचा खर्च करताय तुम्ही कशावर? समजून घेण्यावर. आता हे असं का, कशामुळे होतं? तर आपल्याला या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं, मी भूतकाळाच्या परीक्षा पास केलेल्या आहेत, त्याच्या अनुषंगाने मला तुम्हाला एक बाब महत्वाने आवर्जून सांगायची आहे. ही स्पर्धा परीक्षा समजून घेतल्यानंतर जी लक्षात आलेली आहे, यशांमधून जेवढं कळालं नाही तेवढं अपयशांमधून कळालेलं आहे. म्हणून सगळ्यात महत्वाचा आपला या अंडरस्टँड mpsc हा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम आहे, हा कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामचे काही प्रमुख कंपोनंट्स आहेत, भाग आहेत. त्याच्यातला पहिला भाग आहे जो मी भूतकाळामध्ये अपयशी ठरण्याचं ते प्रमुख कारण होतं, ते म्हणजे PYQचं अनालिसिस न करणं. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, काही लोक असे आहेत जे मी तुम्हाला मगाशी सांगितले की ते म्हणजे जुन्या पद्धतीने माझं स्वतःच उदाहरण की जे 50 पेक्षा कमी प्रश्न सोडवत किंवा त्यांच्या बरोबर येतात, म्हणजे त्यांचे गुण किती झाले, जवळपास 85 ते 90च्या घरामध्ये येते, त्यांना दम लागतोय. खूप अभ्यास करून पण त्यांचे 90 ते 95 गुणच येत आहेत. जनरल स्टडीज बद्दल बोलतोय, राज्यसेवेबद्दल. येत लक्षात? कारण की आता सध्या कट ऑफ जनरल स्टडीजवरच लागतो, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोलतो. आणि काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना 120, 130 किंवा त्यापेक्षा जास्त गुण येत आहेत जनरल स्टडीजमध्ये, त्याच पेपरमध्ये, ज्या पेपरमध्ये माझे किंवा माझ्यासारख्या व्यक्तींचे वांदे कसले झालेले होते, 120, 130. पेपर तोच आहे, अभ्यास करण्यात अभ्यासासाठी वापरण्यात येणारे स्टडी मटेरियल तेच आहे, बुक्स तेच आहे, रेफरन्स बुक्स तेच आहे, वेळ तेवढाच आहे, परीक्षा तीच आहे, क्वेश्चन पेपर तोच आहे. एवढा मोठा फरक.
कारण सर्वात प्रथम मुद्दा येतो तो म्हणजे हे PYQचं गणित समजून घेणं. म्हणजे तुम्हाला फक्त प्रश्न आणि प्रश्नाचं सोल्युशन म्हणजे अँसर वाचणं किंवा त्याचं या अँसर्सचं थोडंसं जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते वाचणं, येतंय लक्षात? हा असा अभ्यास करणं म्हणजे PYQ analysis असं होतो का? तर नाही. तर ते टेक्निकॅलिटीजनी कसं करायचं, काय करायचं हे आपण थोडक्यात शिकणार आहोत या कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्रामच्या माध्यमातून. येतं लक्षात? जास्त ट्रिक आणि टिप्स नाही या ठिकाणी. आपण फक्त महत्वाचे मुद्दे, PYQच्या अनालिसिस कसं केलं पाहिजे, त्याचे पॉईंट ऑफ स्ट्रक्चर कसे असतात, नेमकं काय समजलं पाहिजे आणि हे सगळं घडतं कशामुळे मित्रांनो? हे PYQचं अनालिसिस ज्या विद्यार्थ्यांना समजतं आहे ते टेक्निकल पॉइंट्स ते वारंवार पोस्ट घेत आहेत आणि जे बाजारातील पुस्तकांवर, येत्या लक्षात, ब्लाइंड बिलीफ ठेवतायत, डोळे झाकपणे विश्वास ठेवतायत, ते मात्र याला समजू शकत नाही. म्हणजे यशस्वी होणारा सांगतो की PYQला महत्व द्या, सिलेबसला महत्व द्या. हा नापास होणारा पण म्हणतो मी पण तर तेच करतोय, मी पण तर सिलेबसच बघितला होता, मी पण तर PYQच केले होते, मात्र ते कसे केले, कसे करायला हवे होते याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. त्यासाठी आपण अंडरस्टँड mpsc या प्रोग्राममध्ये याच्याबद्दल टेक्निकॅलिटीने सगळ्या पर्स्पेक्टिव्हने या ठिकाणी विचार करणार आहोत किंवा ते करून घेणार आहोत. हा सगळ्यात महत्वाचा पहिला कंपोनंट. दुसरा महत्वाचा कंपोनंट आपला या ठिकाणी येणार तो म्हणजे CSAT. आता सीसॅटला 33% गुण मिळवणं हे पहिले तर चॅलेंज आहे. 33% आलेच पाहिजे, म्हणजे 200 पैकी 66 गुण आलेच पाहिजे. तर 200 पैकी 66 आणण्यासाठी स्ट्रॅटेजिकली भाग फक्त RCचा करणं महत्वाचं आहे, म्हणजे रिडिंग कॉम्प्रिहेन्शन. कारण की एकूण तुमचे जर बघायला गेलात, येत्या लक्षात, एकूण तुमचं जर बघायला गेलं तर CSAT मध्ये किती प्रश्न असतात? 80. 80 मध्ये विभागणी किती असते? 50 आणि 30ची. म्हणजे 50 प्रश्न तुमचे असतात रिडिंग कॉम्प्रिहेन्शनवर आणि 30 प्रश्न असतात तुमचे ऍप्टिट्यूडवर. 50 गुणीला 2.5, येत्या लक्षात? 50, एक प्रश्न 2.5 गुणांचा असतो सीसॅटला, बरोबर आहे? म्हणजे जवळपास, येत्या लक्षात, 100 प्लस गुण, येत्या लक्षात, म्हणजे 125 गुण तुमचे फक्त रिडिंग कॉम्प्रिहेन्शन आणि 125 पैकी तुम्हाला पाहिजे फक्त 66. येत्या लक्षात? याला लागतं स्किल, याला स्टडी नाही लागत, याला लागतं स्किल. कशासाठी? रिडिंग कॉम्प्रिहेन्शनसाठी. त्याच्यामुळे तो आपण करून घेणार आहोत. येत्या लक्षात? पुढचा महत्वाचा मुद्दा, पहिला कंपोनंट PYQ, दुसरा कंपोनंट CSAT, आता तिसरा कंपोनंट तो म्हणजे ही जर लोक वारंवार एक्झाम पास करत असतील, आपण त्यांच्याबद्दल बोलूया, तर ते वारंवार सर्व विषय पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत अभ्यास करत असतील का हो? काही लोक क्लास 2 ची नोकरी करत होते किंवा करतात आणि दिवसभर जॉब करून शेवटी परीक्षा आली की काही तास अभ्यास करतात आणि प्री देतात, मेन्स देतात आणि लगेच पास होतात आणि त्यांना पुढचं पद मिळतं. म्हणजे याचा अर्थ तर निश्चित आहे सर्व इत्तमभूत प्रत्येक वेळेला वाचत नाही तरी पण ते पास होत आहेत. याचा अर्थ यामध्ये काहीतरी बेसिक्स असतील, यामध्ये काहीतरी सिमिलॅरिटीज असतील या पॅटर्नमध्ये.
येतं लक्षात? काही मूळ मुद्दे असतील, ज्या मूळ मुद्द्याला आपण कोअर म्हणूया, काही कोअर टॉपिक्स असतील, सब टॉपिक्स असतील, जे त्या विद्यार्थ्यांना समजून गेलेले की ठीक आहे, हे असं असं करायचं असतं किंवा हे हे करायचं आहे. दुसरं, काही साधर्म्यता असेल, हे असं करावंच लागतं, ते त्यांनी ती पॅटर्न ओळखून घेतलाय, त्यांनी ती सिमिलॅरिटीज ओळखून घेतली. मग हे कोअर टॉपिक्स कोणते आहेत, ज्याला आपण म्हणूया हाय यील्डिंग एरियाज. आणि हे मी तुम्हाला समजून नाही सांगणार, याचे सरळ सरळ लेक्चर्सची सिरीजच आपण या ठिकाणी अपलोड करतो. हाय यील्डिंग एरियाज म्हणजे मी जर इकॉनॉमी माझं आवडीचं असलं, चांगलं असलं, मी शिकवत असलो, तरी काही प्रश्न माझेही चुकलेत भूतकाळात. का चुकलेत? जरी माझा तो विषय सरप्लस असला तरी ते का चुकलेत, हा पण विचार करण्यासारखा भाग आहे. येतंय लक्षात? आणि म्हणून ते एरियाज कोणते आहेत, कुठून मिळू शकतात, काय याचं व्यवस्थित इन डिटेल अनालिसिस करून आपण याबद्दल या बाबी सर्व समजून घेणार. येत आहे मित्रांनो लक्षात? तर थोडक्यात आजचं लेक्चर हे खूप मोठं झालं, सॉरी, तुम्ही आतापर्यंत ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. तर हा खरा इनिशिएटिव्ह आहे अंडरस्टँड UPSC comprehensive प्रोग्रामचा. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला, टेलिग्राम चॅनलला पण सबस्क्राईब करा. येत्या लक्षात? नाव आहे MPSC UPSC Takshashila Academy. भेटूया पुढच्या कोर टॉपिक्सची विषयनिहाय यादी घेऊन. धन्यवाद.